खिसा रिकामी असला तरी नाही कधी म्हणाले नाही. माझ्या बापापेक्षा श्रीमंत मी कोणी पाहिला नाही. कष्ट करणारं शरीर, काळजी करणारं मन, स्वतःच्या इच्छा आकांक्षा बाजूला ठेवून मुलांसाठी झटणारं अंतकरण म्हणजे बाबा आहेत. तर बघा, माझे बाबा माझ्या लेकराला सायकल आणले होते. जणू काही त्यांना कारपेक्षा जास्त वाटत होती ती सायकल. आधी त्याच्या सायकलीची पूजा करायची, नंतर मग आपल्या गाडीची पूजा करायची. बघा, आपल्या लेकरांना सुद्धा आपल्या लेकरांपेक्षा जास्त जपणारे म्हणजे आपले बाबा असतात. तर एवढ्या चिमुकल्याच्या सायकलीची किती काळजी घेत होते आणि किती मनापासून पूजा करत होते बघा. आणि सायकल असताना इथं माझ्याकडे सायकल असताना सुद्धा तिथं खेळण्यासाठी म्हणून सायकल आणले माझे बाबा माझ्या लेकराला. तर इथं ते पूजा अशी अगदी मनापासून करत होते आणि जणू त्यांना कारपेक्षाही ही मोठी म्हणजे सायकल वाटत होती. असंच असतं बाबाचं प्रेम, नाही का? तर विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. माफ करा व्हिडिओ लेट आला, कारण की तब्येत बराबर नव्हती. तर इथं बघा, माझं लेकरू सोनं नाणं देऊन सगळ्यांचा आशीर्वाद घेत होतं. पहिल्यांदा बाबाचा आशीर्वाद घेतला, पहिल्यांदा देवाचा पण आशीर्वाद घेतला होता, त्यांना मी व्हिडिओ शूट केला नव्हता. त्यानंतर आम्ही आरती वगैरे केली. मी माहेरी होते, त्याच्यामुळे मी माहेरचा व्लॉग शूट केला. तर आरती वगैरे करून आम्ही सगळे असे सोनं नाणं वाटत असतो. त्यानंतर इथं बघा, माझं लेकरू किती मन लावून प्रसन्न पूजा करत होतं. त्यानंतर आली आमच्या बाबाची लक्ष्मी म्हणजेच ट्रॅक्टर, तर शेताला गेली होती. नंतर पूजन केलं. तर इथं बघू.